खेद आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांचे छत्रपती शिवरायांना अभिवादन करत असतानाचे फोटो आपण पाहिले, ज्या छत्रपतींनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खर्चाचं जे अंदाजपत्रक समोर आलं, मलबार हिल मुंबई येथील वर्षा बंगला येथील डबल बेड मॅट्रेस सोफा व इतर कामे करणे वीस लक्ष सत्तेचाळीस हजार. शेड, किचन प्लॅटफॉर्म, कॉन्क्रीट व इतर दुरुस्तीची कामे करणे एकोणीस लाख त्रेपन्न हजार. तर प्रश्न हा जनतेच्या मनात तयार होतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बेडरूमसाठी जवळपास वीस साडेवीस लाख आणि त्यांच्या किचनसाठी साडे एकोणीस लाख रुपये खर्च होतात आणि ज्या शेतकऱ्याचं सगळं वाहून गेलंय, पीक वाहून गेलंय, गुरढोरं वाहून गेली, शेतातली माती वाहून गेली, त्या शेतकऱ्यासाठी फक्त एकरी साडेतीन हजार. ज्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय त्या शेतकऱ्यासाठी फक्त एकरी साडेतीन हजाराची तुटपुंजी मदत होते.